Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये जो राऊंड वनचा M B B S B D एसचा round सुरू होणार आहे, त्याचं रजिस्ट्रेशन पंचवीस तारखेपासून, सॉरी, चोवीस तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि आत्ता त्याची मात्र आपल्याला तीस तारखेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध आहे. महा C E T dot O R G dot in या वेबसाईटवरती जाऊन सर्वांनी रजिस्ट्रेशन करायचे. आपल्या सर्वांना महत्त्वाचा एक टॉपिक जो आहे की जो आज दोन हजार पंचवीस इयर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या कॉलेजेसचा जे काही फी स्ट्रक्चर आहे, ते फी स्ट्रक्चर आपल्यासोबत आलेलं आहे. जे काही नवीन अप्रुव्हल झाले त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगतो. तेरणा मेडिकल कॉलेज ठाणे किंवा नेरूळ, नवी मुंबई, ठाणे या ठिकाणी असणाऱ्या एम बी बी एसचं कॉलेजची फीज हे सात लाख नव्वद हजार एवढी झालेली आहे. त्यामध्ये डेव्हलपमेंट फी आणि ट्युशन फी असते. ह्याच्यामध्ये थोडीशी फीज कमी झालेली आहे. मायमर मेडिकल कॉलेज तळेगाव दाभाडे या कॉलेजची फीज आहे ती अकरा लाख तीस हजार आहे. पद्मश्री doctor Vitthalrao Vikhe Patil medical foundations medical कॉलेजची फीज तेरा लाख रुपये झाले. अश्विनी मेडिकल कॉलेज <clears throat> Solapur याची फीज दहा लाख तेहतीस हजार झाले. S M B T Institute of Medical Sciences Nandi Hills नाशिकमध्ये असणाऱ्या या कॉलेजची फीज तेरा लाख रुपये आहे. B K L Walawalkar Medical College and Research Centre Chiplun, <clears throat> त्याला आपण डेरवण म्हणतो, इथं अकरा लाख पंचावन्न हजार रुपये, अकरा लाख पासष्ट हजार रुपये एवढी फीज आहे. Prakash Institute of Medical Sciences and Research Centre Sangli जिल्ह्यातील इस्लामपूर या ठिकाणी असणाऱ्या कॉलेजची फीज आठ लाख एक्कावन्न हजार एवढी झालेली आहे. एस एस बी एम सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळ Medical College and Life Time Hospital Padve Sindhudurg Oras या ठिकाणी असणाऱ्या कॉलेजची फीज यावर्षी अप्रूव्ह झालेली आहे सात लाख चौसष्ट हजार रुपये. Doctor N Y Tasgaonkar Institute of Medical Sciences Raigad जिल्ह्यामधील कर्जत या ठिकाणी असणाऱ्या कॉलेजची फीज सहा लाख एकवीस हजार रुपये एवढी आहे. Doctor Rajendra Gode Medical College and Research Centre Amravati या कॉलेजची फीज सात लाख एकाहत्तर हजार रुपये आहे. Vedanta Institute of Medical Sciences Palghar या ठिकाणची फीज जी पाठीमागे होती त्यापेक्षा कमी झालेली आहे, पंधरा लाख सत्तावन्न हजार एवढी फीज यावर्षी झालेली आहे.
Bharat Ratna Atal Bihari Vajpayee Medical College and Hospital, Kamala Nehru Hospital, <clears throat> Pune या ठिकाणी असणाऱ्या कॉलेजची फीज सात लाख पन्नास हजार एवढी झालेली आहे. वास्तविक नीट यू जी दोन हजार पंचवीस परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी फी हा एक महत्त्वाचा टॉपिक असतो आणि या वर्षीच्या year two thousand twenty five twenty six यासाठीचा fee structure publish झालेलं आहे. फी रेग्युलरिटी अथॉरिटी किंवा त्याला आपण फ्रा असं म्हणतो, या वेबसाईटवरती तुम्ही सर्वजण जाऊ शकता. त्याचबरोबर शिक्षण शुल्क समिती असं त्याला मराठीमध्ये म्हणतात. दरवर्षी शिक्षण शुल्क समितीकडे आपण आपल्या कॉलेजमध्ये असणाऱ्या सर्व सुविधा, त्याचबरोबर तुम्हाला की फीस किती घ्यावी लागेल या संदर्भातल्या गोष्टी बोलल्या ठरवल्या जात असतात आणि त्या फी रेग्युलरिटी अथॉरिटीनुसार या सर्व गोष्टी केल्या जाऊ शकत असतात. आणि त्यानुसार यावर्षीच्या दोन हजार पंचवीस सव्वीससाठीचं फी स्ट्रक्चर जे लेटेस्ट फी स्ट्रक्चरमध्ये वाढ किंवा कमी झालेले आहे, त्यामध्ये पालघरचं मेडिकल कॉलेजची फीज ही सतरा लाख तीन हजारावरून पंधरा लाख सत्तावन्न हजार एवढी झाली. त्याचबरोबर जी काही तेरणा मेडिकल कॉलेज आहे त्याची नऊ लाखावरून आठ लाख एवढी फीज झालेली आहे, सात लाख नव्वद हजार एवढी फीज झाली. काही कॉलेजची फीज कमीसुद्धा होत असते. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फी स्ट्रक्चर महाराष्ट्रातील प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजसाठीचं फी स्ट्रक्चर सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.